नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे मित्रप्रेम. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. गुरुजी वर्गात आले. मुले उठून उभी राहिली. सगळी मुले एकाच आवाजात म्हणाली, नमस्ते गुरुजी. नमस्ते असे म्हणून गुरुजींनी मुलांना बसायला सांगितले. मुले बसली. इतक्यातच बाळू उभा राहिला. तो म्हणाला, गुरुजी, आपला माधव आजारी आहे. आज त्याचे वडील आमच्या घरी आले होते. तुम्हाला देण्यासाठी त्यांनी ही चिठ्ठी दिली आहे. बाळूने गुरुजींना ती चिठ्ठी दिली. गुरुजींनी ती वाचली. ते मुलांना म्हणाले, माधवला ताप आला होता, आता तो बरा आहे. गणपतने विचारले, मग तो शाळेत का नाही आला? गुरुजी म्हणाले, डॉक्टरांनी त्याला विश्रांती घ्यायला सांगितलं आहे. 4 दिवसांनी तो येईल. माधव हा वर्गातला एक हुशार मुलगा होता. खेळातही तो भाग घेत असे. सगळ्यांशी तो मिळून मिसळून वागे. सगळ्यांचा तो आवडता होता. त्यामुळे वर्गातल्या आणखी काही मुलांनी त्याच्या आजाराबद्दल प्रश्न विचारले. बाळू म्हणाला, गुरुजी, माधव माझ्या शेजारीच आहे. आज संध्याकाळी मी त्याच्या घरी जाऊन त्याला पाहून येईन. त्यानंतर गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. मधली सुट्टी झाली. मुले मैदानात आली. काही मुले बाळूभोवती गोळा झाली. गणपत त्याला म्हणाला, शाळा सुटल्यावर माधवला भेटायला मीही येईन तुझ्याबरोबर. तारा म्हणाली, आईला सांगून मी आणि कमल येऊ. थांबाल ना आमच्यासाठी? माधवसाठी मी एक मोराचे पीस आणीन. बाळू म्हणाला, छान छान, तुम्ही आल्यावरच आम्ही निघू. एवढ्यात सदा म्हणाला, मी देखील येईन. परवाच मला मामाने चित्राचे एक पुस्तक दिले आहे. मी ते घेऊन येईन. अब्दुल म्हणाला, ए बाळू, आब्बाजांनी मला बासरीवर एक गाणे शिकवले आहे. मी माझी बासरी घेऊन येईन. माधवला वाजवून दाखवेन. हे सारे मित्र संध्याकाळी माधवकडे गेले. त्यांना पाहून माधवच्या आईने विचारले, अरे तुम्ही सगळे इकडे कुठे? मुले म्हणाली, आम्ही माधवला पाहायला आलो आहोत. हे ऐकून तिला फार आनंद झाला. ती त्यांना घेऊन माधवच्या खोलीत आली. ती माधवला म्हणाली, अरे हे बघ, कोण कोण आले आहे तुला भेटायला. आपल्या मित्रांना पाहून माधवला आनंद झाला. तो अंथरुणावरून उठून बसला. भेटायला आलेले सगळे मित्र त्याच्याजवळ गेले. त्याच्या आजाराची मित्रांनी विचारपूस केली. त्याला आता बरे वाटत होते. त्याचा सगळ्यांना आनंद वाटला. बाळूने घरच्या गुलाबाची फुले आणली होती. ती त्याने माधवला दिली. ताराने मोराचे पीस दिले. सदाने चित्राचे पुस्तक दिले. मित्रांनी दिलेल्या त्या वस्तू पाहून माधवला फार आनंद झाला. एवढ्यात अब्दुल म्हणाला, माधव, मी तुला बासरीवर एक गाणे वाजवून दाखवतो.
अब्दुलने बासरीवर एक गाणे वाजवून दाखवले. गाणे संपताच मुलांनी टाळ्या वाजवल्या. माधव म्हणाला, अब्दुल, किती छान बासरी वाजवतोस रे तू. एवढ्यात माधवच्या आईने सर्वांना खाऊ दिला. थोड्या वेळाने माधवचा निरोप घेऊन सर्वजण आपापल्या घरी निघाले. माधव त्यांना म्हणाला, तुम्ही आलात, मला किती बरे वाटले. बाळू म्हणाला, लवकर बरा हो, तू शाळेत नसल्यामुळे आम्हाला करमत नाही. असे म्हणून सर्वांनी निरोप घेतला. मुले गेल्यावर आई माधवला म्हणाली, माधव, या साऱ्यांचे तुझ्यावर किती प्रेम आहे रे. असेच एकमेकांवर प्रेम करत राहा. मित्रांनी प्रेमाने दिलेल्या सगळ्या वस्तू माधव पुन्हा पुन्हा पाहत बसला. आजार विसरून त्यातच तो रमून गेला. तर मित्रांनो, ह्या धड्यावरून आपल्याला समजते की माधव दुसऱ्यांबरोबर किती चांगले नातेसंबंध ठेवत असेल, मित्रांबरोबर किती चांगली मैत्री असेल त्याची. त्यामुळेच ते मित्र सगळे मित्रमैत्रिणी त्याला घरी पाहायला आले. तर मित्रांनो, तुमचीसुद्धा अशी कुठली आठवण असेलच तर मला नक्की कमेंट्समध्ये लिहून सांगा. तर मित्रांनो, हा छोटासा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.